वाळवा गावात इंदुताई चंद्रकांत पेशवे यांच्या घरातील राणी नावाच्या शेळीचा ओटीभरण सोहळा पारंपरिक आणि आदर्श पद्धतीनं संपन्न झालाय. या अनोख्या कार्यक्रमात राणी शेळीला साडी, चोळी, खण, नारळ आणि रुचकर पदार्थांची शिदोरी करून ओटीभरण करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या ओटीभरण्याची सध्या चर्चा सुरू आहे. वारणाकाठी असलेल्या वाळवा गावात इंदुताई पेशवे यांच्या घरात आज एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये त्यांनी पाळलेल्या शेळीचं ओटीभरण केलं. या प्रसंगी पारंपरिक पदार्थांचा मेजवानीसारखा आस्वाद राणीला देण्यात आला, ज्यामध्ये केळी, खाजा, बालुशाही, दहीभात, सांज्याची पोळी, थापीव वड्या यांचा समावेश होता. गावातील महिला, विशेषतः सुवासिनींना खास आमंत्रित करून वातावरण उत्साही आणि मंगलमय बनवण्यात आलं. इंदुताई पेशवे यांना शेळीपालनाचा अनेक वर्षांचा अनुभव असून राणी शेळीवर त्यांचं विशेष प्रेम आहे. हाच जिव्हाळा आणि आपुलकी या ओटीभरण सोहळ्यातून स्पष्टपणे जाणवला. वाळवा गावात या कार्यक्रमामुळं पारंपरिक शेळीपालनाचा नवा आदर्श निर्माण झालाय. अशा पद्धतीमुळं पशुपालनास सामाजिक प्रतिष्ठा मिळून आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर व्यवसायाला सांस्कृतिक रंग चढणार असल्याचं उपस्थितांनी नमूद केलंय.